तर ब्लॉगमध्ये स्वागत आहे मित्रांनो. तर आपण आले, पाहू शकता बाल्टीमध्ये कांदे आणले. तर आपण कांद्याचे पातसाठी आपण कांदे लावतो आहे, बारीक बारीक कांदे. तर आपण ते आता लागवड करणार आहे, कारण की त्याच्यापासून आपण भाजी जे असे कांदा पात असते ते आपण कांदा पातसाठी आपण पाहू शकता अशी पद्धतीने कांदा पात हे कांदे लावल्याने होतं. म्हणून आपल्याला हे बारीक बारीक जे कांदे आहेत शेतामध्ये, अशा पद्धतीने जे कांदे आहेत बारीक बारीक ते आपण लावणार आहे, जेणेकरून त्याच्यावर आपण भाजी आपण विकू शकतो. जेणेकरून ते कांदे असंही वाया जाण्यापेक्षा असंही ते कापायला बारीक कांदे आपल्याला कापायला थोडंसं कंटाळा येतो, म्हणून आपण ते असं वाया जाण्यापेक्षा त्याच्याची आपण भाजी बनवून विकणार आहे, विकण्यासाठी आपण करणार आहे मित्रांनो. त्याला आता लागवड करतो आहे आपण, तुम्हाला दाखवतो थोडक्यात आपण कसं लागवड करतो आहे ते तुम्हाला दाखवतो. आणि बाकीचे लागवड केलेले ते बॅकग्राऊंडला तुम्हाला दिसत असेल तुम्ही पाहू शकता. अशा पद्धतीने आपण लागवड करत आहे, तुम्ही पाहू शकता. तर पाहू शकता तुम्ही, आपल्याकडे आहेत कांदे, बारीक कांदे. ते आपण असे अंतर थोडे थोडे अंतरावर आपण ते लागवड करणार आहे, जेणेकरून आपल्याला त्याची पात कांदा पात बनवून आपण विकू शकतो. म्हणून आपल्याला चांगले कांदे ते ते भिजले, पाण्यामध्ये भिजले म्हणून त्यांना आपण त्याचा हे उपयोग करून घेणार आहे. असंही वाया जाण्यापेक्षा त्याची आपण कांदा पात बनवून विकणार आहे मित्रांनो. म्हणून आपण ते कांदा वाया जाण्यापेक्षा त्याला काहीतरी पर्याय आपण शोधला पाहिजे, म्हणून ते आपण हे लागवड करत आहे. बारीक कांदे आहेत ते, जेणेकरून त्याचे आपण मार्केटमध्ये कांदा पात आपण बनवून त्याची विकू शकतो. असे वाया जाण्यापेक्षा ओले झालेले कांदे आहेत ते मित्रांनो, म्हणून त्यांना आपण लावते. जेणेकरून बाजारात विकायला गेलो ते म्हणतील भिजलेले कांदे आहेत, म्हणून आपण त्यांना भिजलेले कांदे विकण्यापेक्षा त्याची कांदा पात बनवून विकू आपण त्यांची. अशा पद्धतीने थोडे थोडे अंतरावर लागवड करणार आहे आपण, लागवड करत आहे, जेणेकरून आपल्याला कांदा पातसाठी लवकरात लवकरात ती कांदा पात तयार व्हायला पाहिजे, म्हणून थोडे थोडे आपण अंतरावर ते लावत आहे मित्रांनो. अशा पद्धतीने जे कांदे आहेत ते बारीक बारीक कांदे ते भिजलेले आहे, म्हणून ते आपण त्याला अशा पद्धतीने लागवड करणार आहे आणि कांदा पात तयार करणार आहे आपण, जेणेकरून कांदा वाया गेला नाही पाहिजे. म्हणून आपण हे पद्धतीने त्यांना वाया जाण्यापेक्षा आपण हे कांदा पात तयार करण्यासाठी आपण करत आहे मित्रांनो. तर अशा पद्धतीने आपण कांदे लावणार आहे मित्रांनो. तर तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास तर लाईक, शेअर, कमेंट नक्की करा. आमच्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा मित्रांनो. तर चला मग आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपण नक्कीच आमच्या एक वेळेस आमच्या चॅनलला भेट द्या, एकदा आमच्या चॅनल व्हिजिट करा आणि आवडलं तर आमच्या चॅनल सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका मित्रांनो. तोपर्यंत टाटा बाबा मित्रांनो.